नमस्कार मंडळी, बऱ्याच शेतकऱ्यांचे फोन आले होते, मेसेज आहे, फोटोसुद्धा आहेत की चना पीक लाल पडत आहे किंवा गहू पीक लाल पडत आहे आणि ज्या शेतकऱ्यांनी पाणी दिलं नाही त्यांचा लाल पडत आहे, परंतु ज्यांनी पाणी दिलं त्याच्या मागे तो खूप जास्त प्रमाणात लाल होत आहे. याचं काय कारण आहे आणि याच्यासाठी काय उपाययोजना केल्या पाहिजे? मंडळी लक्षात घ्या, चना पीक हे आता निघण्यासाठी निघण्या निघायला आलेलं आहे आणि अशा वेळेस आता उपाययोजना करून तुम्हाला जास्त खर्चात पाडणं हे मला काही योग्य वाटत नाही. परंतु ज्याही शेतकऱ्यांना वाटत आहे की माझा चना खूप चांगला आलेला आहे, मी उपाययोजना करू शकतो, अशा शेतकऱ्यांनी काय करायचं आहे, ज्यांनी पाणी दिलं नाही आणि चना पिवळा पडत आहे अशा शेतकऱ्यांनी अलाइट नावाचं एक बुरशीनाशक मिळते बाजारात बाहेर कंपनीचं, ते घ्यायचं आहे. त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचं आहे Agri Power अमृत, जेणेकरून ते अन्नद्रव्य तुमच्या पिकाला पुरवेल, आणि सोबत घ्यायचं आहे दोन टक्के डी ए पी. अशा पद्धतीची एक फवारणी झाली पाहिजे. आवश्यकतेनुसार अळीनाशक त्यात घेऊ शकता. आणि ज्या शेतकऱ्यांनी पाणी दिलेलं आहे आणि आता मागून चना लाल पडत आहे मोठ्या प्रमाणात, खूप झपाट्याने लाल पडत आहे, अशा शेतकऱ्यांना ट्रायकोडर्माशिवाय इलाज नाही आहे. त्यांनी ट्रायकोडर्मा दोनशे ग्राम पंधरा लिटर पाण्यात मिसळून घ्यायचा आहे. पंपाचा नोझल थोडंसं ढिलं करून झाड ओलचिंब होऊन जमिनीत पाणी औषध सांडलं पाहिजे, अशा पद्धतीनं तुम्हाला त्याची फवारणी करायची आहे. आणि याच्यासोबत मग दुसरं काय घेऊ नये, ट्रायकोडर्माची ड्रिंचिंग किंवा फवारणी झाल्यानंतर त्याच्यानंतर मग तुम्हाला घ्यायचं आहे दोन टक्के डी ए पी आणि Agri Power अमृत, याने खूप सुंदर रिझल्ट तुम्हाला येतील. ठीक आहे. आणि जे गहू ज्या पिकांचा ज्या शेतकऱ्यांचा आहे या शेतकऱ्यांनी काय करायचं, यामध्ये तुम्हाला घ्यायचं आहे चांगल्या क्वालिटीचं बुरशीनाशक. यामध्ये तुम्ही टिल्ट घेऊ शकता किंवा अलाइट घेऊ शकता, दोनपैकी कोणतं एक बुरशीनाशक घेऊ शकता. सोबत दोन टक्के डी ए पी कंपल्सरी आहे आणि अशा पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. आणि ज्या शेतकऱ्यांनी पाण्याच्या समोर युरिया म्हणजे पाण्याच्या आधी युरिया फेकला नसेल त्यांनी आता युरिया फेकून पाणी द्या, अशा पद्धतीने जर उपाययोजना केल्या गहू आणि चना या दोन्ही पिकांना तुम्हाला चांगले रिझल्ट मिळतील. म्हणजे ह्या तर झाल्या टेक्निकल बाबी आणि ह्या वेळेवर आलेला विषय असल्यामुळं थोडं गडबडीत मला व्हिडिओ बनवायचं काम पडलं. म्हणून म्हणतो मंडळी, अशा टेक्निकल बाबी लागत असेल तर माझा व्हिडिओ सबस्क्राईब माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणून म्हणतो मंडळी लक्षात ठेवा, असेल वावर तर सबस्क्राईब करा Agri Power. धन्यवाद.